नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत आत्ता या क्षणापर्यंतचं अपडेट. बघूयात काय नेमकं घडलेलं आहे आपल्या अवतीभोवती. सुरुवात करूयात. देशात लवकरच देशांतर्गत विमान सेवा सुरू होणार आहे. केंद्रीय गृह सचिवांनी या संदर्भात राज्यांना पत्र लिहिले. देशांतर्गत नागरी उड्डाण संचलन पुन्हा सुरू करण्याचा करण्याबाबत चर्चा करण्याकरता आता डीजीसीएने एक तातडीची बैठक बोलावली आहे. प्रत्येक एअरलाईन आणि विमानतळावरील दोन व्यक्तींना उपस्थित राहण्यास सांगण्यात आलं. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, लॉकडाऊनमुळे वाहतूक व्यवस्था, त्यात म्हणजे उड्डाण सेवा देखील आली, ती बंद ठेवण्यात आलेली होती. आता ती पुन्हा एकदा सुरू करण्याचा प्रयत्न जो आहे तो होताना दिसतोय. काय नेमक्या नेमक्या घडामोडी याबद्दल घडतायत?
महत्वाचं म्हणजे काल ज्या पद्धतीनं केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री हा डॉक्टर हरदीप सिंग पुरी यांनी घोषणा केली की येत्या पंचवीस मे पासून राज्यांतर्गत विमान वाहतूक आहे ती सुरू करायची आहे. त्या संदर्भात त्यांनी केंद्रीय गृहमंत्रालयाला विनंती देखील केली की जी प्रतिबंधित यादी आहे त्या ज्यामध्ये विमान सेवा इन्क्लूड आहे ते देखील त्यातून वगळावी. त्यासाठी काल ज्या पद्धतीने केंद्रीय गृहमंत्रालयाने रात्री उशिरा पत्र जारी जारी केलं आणि त्यांनी त्यांनीच म्हटलंय की राज्यांतर्गत जी विमान वाहतूक आहे त्या संदर्भात आम्ही निर्णय घेतलेला आहे, त्याला प्रतिबंधित क्षेत्रामधून आणि प्रतिबंधित यादीमधून वगळलेलं आहे. त्यानंतर महत्वाचं म्हणजे विविध विमान कंपन्यांना ज्या पद्धतीने केंद्रीय वाहतूक मंत्र्यांना विनंती केली होती की त्यांनी येत्या पंचवीस पासून विमान वाहतूकसाठी तयारी ठेवावी, सोबतच देशभरातले जेवढे विमानतळ आहे त्यांनी देखील सज्ज व्हावं. या संदर्भात एक अत्यंत महत्वाची आणि तातडीची बैठक आज बोलवण्यात आलेली आहे. साधारणतः दुपारी बाराच्या दरम्यान ही बैठक केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री हरदीप हरदीप डॉक्टर हरदीप सिंग पुरी ही घेतील अशी शक्यता व्यक्त केली आहे. डीजीसीएची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये प्रत्येक विमानतळातले दोन कर्मचारी आणि ज्या विमान कंपन्या आहेत, ज्या खाजगी विमान कंपन्या आहेत त्यांचे दोन प्रतिनिधी असे लोकांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. सोबतच आज डॉक्टर हरदीप सिंग पुरी यांची एक महत्वाची पत्रकार परिषद देखील आज होणार आहे. साधारणतः दुपारी चार वाजता राष्ट्रीय माध्यम केंद्रामध्ये ही पत्रकार परिषद होणार आहे. कशा प्रकारे देशांतर्गतली जी राज्य वाहतूक आहे, राज्यांतर्गतली वाहतूक आहे विमानाची, ती कशी राहणार आहे, काय नियम राहील, कशा पद्धतीने एस ओ पी असेल, कुठल्या नियमांचं पालन करायला लागेल, या संदर्भातली सविस्तर खुलासा ते पत्रकार परिषदेत करतील. पण त्यापूर्वी अत्यंत महत्वाची बैठक होत आहे. दिशा.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. पुन्हा एकदा उड्डाण सेवा सुरू करण्याच्या संदर्भात आज डीजीसीएची एक तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. बघूयात या बैठकीत नेमकं काय ठरतंय, कशा पद्धतीने जर विमान सेवा सुरू करण्याचं ठरत असेल तर त्याचं वेळापत्रक ते केव्हापासून सुरू केलं जात आहे, काय त्याचा शेड्यूल असू शकतं हे देखील लवकरच ठरेल आणि आपल्याला कळेल. पुढे पाहूयात रेल्वेच्या सेवेबद्दल. देशात विशेष दोनशे ट्रेन एक जूनपासून धावणार आहेत, ज्याचं बुकिंग आज सकाळी दहा वाजल्यापासून म्हणजे साधारण थोड्या वेळामध्ये काही तासांनी ते सुरू होणार आहे.
ऑनलाईन बुकिंग मिळेल, रिझर्वेशन केलं जाईल, तात्काळ रिझर्वेशन मिळेल. ट्रेनचं जनरल तिकीट जे आहे ते दिलं जाणार नाहीये, आपल्याला रिझर्वेशनच करावं लागेल, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळे एक जूनपासून ज्या विशेष दोनशे ट्रेन सुरू करण्यात येत आहेत त्या संदर्भात ऑनलाईन बुकिंग जे आहे ते दहा वाजल्यापासून सुरू होईल. आता वाजलेत आठ, बरोबर दोन तासांनी हे बुकिंग जे आहे ते सुरू होणार आहे. आता या क्षणाची Breaking News आपण बघतोय. बहुतांशी परराज्यातले मजूर जे आहेत ते आता हाती लॉकडाऊनमुळे काम नसल्या कारणाने, खिशात पैसा नसल्या कारणाने त्यांचा हाल होत आहेत. आणि आता बहुतांशी लोकांना तसं बघायला गेलं तर बसच्या माध्यमातून असेल, काही विशेष श्रमिक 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 ट्रेन्स असतील त्याच्या माध्यमातून घरी पाठवण्याची सोय केली जाते. पण कालच पियुष गोयल यांनी एक ट्विट केलं होतं ज्यात त्यांनी म्हटलं होतं की एक जूनपासून विशेष दोनशे ट्रेन धावतील. त्या अनुषंगाने आता दहा वाजल्यापासून ऑनलाईन बुकिंग सुरू करण्यात येत आहे. आणि आता बघूया.